नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine B दोन हजार वीस. रंगराजन कमिटी दोन हजार चौदानुसार सन दोन हजार अकरा बारासाठी ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्य रेषा व्याख्या ही दरडोई रुपये रिकामी जागा अशी निश्चित करण्यात आली. एक बत्तीस आणि सत्तेचाळीस, दोन बत्तीस आणि सदुसष्ट, तीन बत्तीस आणि सत्त्याऐंशी, चार एकतीस आणि सत्त्याण्णव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक बत्तीस आणि सत्तेचाळीस. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. एन एस एस ओनुसार श्रमशक्ती म्हणजे अ अशा व्यक्ती ज्या रोजगाराच्या शोधात आहेत, ब अशा व्यक्ती ज्यांना रोजगार मिळाला आहे. पर्यायी उत्तरे: एक अ किंवा ब कुठलेच नाही, दोन फक्त अ, तीन फक्त ब, चार दोन्ही अ आणि ब. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार दोन्ही अ आणि ब. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. भारत सरकारची खालीलपैकी कोणती नोडल एजन्सी दारिद्र्याचे मोजमाप करण्यासाठी काम करत होती? एक नियोजन आयोग, दोन राष्ट्रीय नमुना पाहणी, तीन गाडगीळ समिती, चार कोठारी आयोग. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नियोजन आयोग. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. ज्यांचा नागवणूक दर रिकामी जागा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे कुटुंब अनेक अंगांनी गरीब असते. एक वीस पॉईंट तेहतीस, दोन पन्नास पॉईंट तेहतीस, तीन चाळीस पॉईंट तेहतीस, चार तेहतीस पॉईंट तेहतीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार तेहतीस पॉईंट तेहतीस. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. नियोजन आयोगाच्या दोन हजार बाराच्या प्रसिद्धी पत्रकानुसार दोन हजार नऊ दहामध्ये गरिबीमध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? एक छत्तीसगड, दोन मणिपूर, तीन उत्तर प्रदेश, चार बिहार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बिहार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.